Audio Jungle.
पवारांचे विश्वासू सहकारी विधान परिषदेचे माजी आमदार अरुण जगताप यांचं निधन. माजी आमदार arun kaka jagtap यांचे अंतिम पार्थिव दर्शन दुपारी दोन वाजता भवानीनगर या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. ahilya Nagar सामाजिक, राजकीय, कलाक्षेत्र, क्रीडा क्षेत्रामध्ये आपला वेगळा ठसा उमटवणारे, नगरसह राज्यभरात काका म्हणून सर्वांना परिचित असणारे विधान परिषदेचे माजी आमदार अरुण बलभीम जगताप यांचा दोन मे रोजी पहाटे प्राणज्योत मावळली. ahilya Nagar शहराचे आमदार संग्राम जगताप आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप यांचे ते वडील होते. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे पुणे या ठिकाणी खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. माजी आमदार अरुण जगताप यांनी युवक काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवलं, तर ahmednagar नगरपालिकेचं नगराध्यक्षपदही त्यांनी उल्लेखनीय कामगिरी त्यांची त्यात पाहायला मिळाली. त्याबरोबरच जिल्हा सहकारी बँकेवर देखील त्यांनी संचालक म्हणून काम पाहिलं आहे. जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष म्हणून ते काम पाहत होते. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे कार्यकारी सदस्य होते. त्याचबरोबर गुणे आयुर्वेद शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष, तर सलग दोन वेळा विधान परिषदेचे आमदार म्हणून अरुण काकांनी काम केलं आहे. याचबरोबर सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला कलाक्षेत्रातही त्यांनी अनेकांचं जीवन सार्थकी लावलंय. त्यांचे खेळासोबतचं कुस्तीवरचं देखील प्रेम, विशेष प्रेम नगरकरांनी अनुभवलंय. त्याचबरोबर अरुण जगताप हे पवार कुटुंबियांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून परिचित होते. पाच एप्रिलला त्यांना अत्यवस्थ वाटू लागल्यानं उपचारासाठी पुणे या ठिकाणी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अरुण काकांचा अहिल्यानगरसह छत्रपती संभाजी महाराज, पुणे, मुंबई, नाशिक यांच्यासह महाराष्ट्रात मोठा चाहता वर्ग होता. त्यांची प्रकृतीची बातमी समजताच अनेकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. याच दरम्यान त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी सर्वच धर्मियांकडून प्रार्थना देखील सुरू होत्या. परंतु आज पहाटे उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, सुना, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे.